लॅपटॉपचा माल आलेला आहे. लॅपटॉपचा माल आलेला आहे डेलमध्ये, स्लिममध्ये. एक मिनिट दादा, 2च मिनटं थांबा फक्त. इकडे या ना 2 मिनिटं. डेलचा माल हे एक मिनिट. डेलचा माल आलेला आहे. 2 टॅब राहिलेले आहेत. डेलचा माल आहे आयसरमध्ये, एक number charger, battery backup okay, पूर्ण बॅटरी बॅकअप आहे आयसरमध्ये. ब्रँड न्यू माल, या पसंत करा, घेऊन जा. डेल कम्प्युटरचा माल थोडाच उरलेला आहे. i3मध्ये सर्व संपलेले आहेत. डुएल कोर प्रोसेसरमध्ये राहिलेले आहेत. डेलमध्ये, आयसरमध्ये चार्जर सर्व ओके.
दादा, याचा रेट किती सांगा?
750 रुपये.
चालेल दादा, बिल बना दादा.
आलो आलो आलो.